नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi चॅनलवर. आजपासून आपण एक नवीन सेगमेंट सुरू करत आहोत. रोज रात्री नऊ वाजता दिवसभरात ज्या गोष्टी घडल्या आहेत, ज्या बातम्या घडल्या आहेत त्या तुमच्यासमोर आपण मांडणार आहोत. आपण बघतो की आपल्याला भरपूर इच्छा असते की आज दिवसभरात राज्यामध्ये काय घडलंय, कोणत्या गोष्टी घडल्या आहेत, परंतु मिर्च, मसाला, साखर सर्व काही टाकून हे न्यूज चॅनल तुमच्यासमोर मांडतं, हे नक्कीच आपण बघतो. आता विविध गोष्टी घडतात, यामध्ये तर अशा सुद्धा गोष्टी घडतात की एखाद्या पक्षाचं समर्थन करण्यासाठी न्यूज चॅनल तुमच्यासमोर व्हिडिओ टाकतो, परंतु इथे तसं काही होणार नाहीये. ठळक बातम्या असणार आहे, स्पष्टपणे कोणत्याही पक्षाचं समर्थन नसणार आहे. सरळ आज राज्यामध्ये काय घडलं ते तुमच्यासमोर मांडणार आहोत रोज रात्री नऊ वाजता. व्हिडिओची क्वालिटी थोडी, आवाजाची क्वालिटी नक्कीच कमी असणार, परंतु बातम्याची क्वालिटी नक्कीच सुपर डुपर हिट असणार आहे. अतिशय चांगली क्वालिटी बातम्याची तुमच्यासमोर मांडणार आहोत. आज पहिला व्हिडिओ असणार आहे, टॉप पाच बातम्या आपण तुम्हाला मांडणार आहोत की आज दिवसभरात काय घडलंय. चला सुरू करूया. चला तर सुरुवात करूया पहिल्या बातमीपासून. पहिली बातमी म्हणजे ऑनलाईन गेमिंग विधेयक हे मंजूर झालेलं आहे आणि त्यानंतर लगेचच ड्रीम इलेव्हननं सुद्धा आवाहन केलं आहे की तुमचे पैसे काढून घ्या. तसेच तुमचे पैसे जर ॲपवर असतील तर ते सध्या सुरक्षित आहेत नक्कीच. आता आपण बघतोय संसदेत ऑनलाईन गेमिंग विधेयक हे पास झालेलं आहे आणि ड्रीम इलेव्हननं पे टू प्ले हे ऑप्शन रद्द केलेलं आहे. पैसे लावून जे तुम्ही गेम वगैरे खेळतात ते आता ऑप्शन रद्द झालेलं आहे. असं आव्हानच आता सध्या ड्रीम इलेव्हननी केलेलं आहे की तुमचे पैसे काढून घ्या. ही अतिशय महत्त्वाची बातमी आज घडली. त्यानंतर जर कधी दुसरी बातमी बघायची झाली तर देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आज फोन केला. उपराष्ट्रपती पदासाठी राधाकृष्णन यांना सपोर्ट करा, यांना पाठिंबा द्या असं विनंती उद्धव ठाकरे यांना सुद्धा केली, तसेच शरद पवार यांना सुद्धा केलेली आहे. याबाबत प्रतिक्रिया सध्या उद्धव ठाकरे यांची आलेली नाहीये, परंतु शरद पवार यांनी याबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही सध्या पाठिंबा देणार नाही. त्यात विविध कारणे त्यांनी सांगितले आहेत, परंतु उद्धव ठाकरे यांची सध्या प्रतिक्रिया आलेली नाहीये. तिसरी बातमी जर बघायची झाली तर सत्तावीस ऑगस्टपर्यंत आरक्षणबाबत निर्णय न घेतल्यास, सत्तावीस ऑगस्टपर्यंत आरक्षणाबाबत निर्णय न घेतल्यास मुंबईत दाखल होऊ असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जर बघितलं तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी याविषयी आज बैठक बोलावली आहे. आज याविषयी बैठक होणार आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा आज घडलेला आहे. सत्तावीस ऑगस्टपर्यंत आरक्षणाबाबत निर्णय घ्यावा आणि नाहीतर मुंबईत आम्ही दाखल होऊ असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. पुढच्या बातमीकडे वळूया.
श्रेयस अय्यर एशिया कपमध्ये आपण बघितलं की त्याला एशिया कपमध्ये संधी मिळाली नाही. त्यानंतर भरपूर रील्स व्हायरल झाल्या, भरपूर बातम्या, भरपूर चर्चा रंगल्या की एवढा कॅपेबल जो प्लेअर आहे, खरं पाहिलं तर त्याचं कॅप्टन म्हणून त्याच्याकडे बघण्यात येतं, टेस्ट म्हणा, ओडीआय म्हणा किंवा ट्वेंटी ट्वेंटी म्हणा. आणि मागचं I P एलमध्ये पंजाबला जे चौदा पंधरा वर्ष क्वालिफाय झालं नव्हतं त्यालासुद्धा त्यांनी फायनलपर्यंत त्या श्रेयस अय्यरने तिथपर्यंत नेलं होतं, तरीसुद्धा त्याला एशिया कपमध्ये संधी मिळाली नाही. त्यानंतर भरपूर चर्चा रंगली आणि त्याबाबतच आता एक मोठी बातमी समोर येते. सूत्रांनुसार जी माहिती सध्या समोर येते ती अशी की लवकरच श्रेयस अय्यरला ओडीआय कॅप्टन्सी मिळू शकते. रोहित शर्मानंतर जी बातमी पसरत होती की गिलला गिलला आपण संपूर्ण तिन्ही फॉर्मॅटमध्ये कॅप्टन बघू शकतो, अशी जी बातमी पसरत होती त्याच संदर्भात ही बातमी येते की ओडीआयमध्ये श्रेयस अय्यर आपल्याला कॅप्टन आगामी निव मॅचेससाठी आगामी मॅचेससाठी श्रेयस अय्यर आपल्याला कॅप्टन दिसू शकतो, अशी बातमी सध्या रंगताना दिसती. आणि आजची शेवटची बातमी म्हणजे वर्षभर शेतकऱ्यांसोबत राब राब राबत रक्ताचं पाणी करणारा बैल आज त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण तो म्हणजे पोळा. आज बैलपोळा होता, राज्यभर तो साजरा करण्यात आला. आपण बघतो की शहरांमध्ये जास्त प्रमाणात बैलपोळा साजरा होत नाही, परंतु गावांकडे गावांकडे धूमधडाक्यात हा सण साजरा करण्यात येतो, मिरवणूक निघते, तर अतिशय जोशात हा सण आज साजरा करण्यात आला. तर या पाच महत्त्वाच्या बातम्या आज घडामोडी या घडल्या आहेत. नक्कीच आपण रोज अतिशय महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत, त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, अत्यंत ठळकपणे बातम्या मांडणार आहोत, नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला उद्या भेटूया, धन्यवाद.